नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या मुलांनी उद्योगी व्हावं ह्यासाठी अगदी मनापासून आमचे प्रयत्न सुरू आहेत. आम्ही खूप रँडमली लोकांना जाऊन भेटतो, कोणाचंही प्रमोशन करत नाही, केवळ तुम्हाला कल्पना यावी यासाठी. आणि तुम्ही बरोबर ओळखलं, ही आहे लेझर तंत्रज्ञानानं प्रिंटिंग करायची गोष्ट. पण इथे काय बनतोय माहिती आहे तुम्हाला? इथे विठ्ठल बनतोय. हा विठ्ठल आहे, म्हणजे लेझर तंत्रज्ञानानं लाकडावरती विठ्ठल त्याचा पेंडॉल तयार करण्याचं काम सुरू आहे. आणि इकडे हे काय अनिलराव?
माऊली आहे, ज्ञानेश्वर माऊली.
माऊली आहे, ज्ञानेश्वर माऊली आहे. राईट. आणि या बाजूला एकदा दाखवा, ज्ञानेश्वर माऊली दाखवा.
हे छोट्या मग साईजमध्ये आणि तिकडं आहे ते मोठ्या साईजमध्ये.
हे जे आहे ज्ञानेश्वर माऊलीचंच इथे पेंडॉल बनतं आहे. हे आहे मोठ्या साईजमधलं. आणि ते मोठ्या साईजमधलं जे पेंडॉल आहे ते दिसतं कसं, तर हे बघा माझ्या हातात आहे पूर्णपणे, हे असं, ही ज्ञानेश्वर माऊली आहे. तर ज्यांना ही कल्पना सुचली, तुमचा परिचय करून द्या बरं.
मी अनिल बुर्डे, अनिल पोपट बुर्डे, गाव चरोली,
गाव तरवले, आळंदीच्या जवळ होतो आपण.
चरोली बुद्रुक, आळंदी शेजारी.
तर हे अनिलरावांचं ही ह्या ह्या लाकूड ह्या लाकडाबद्दल सांग.
हे पाईनचं लाकूड आहे,
पाईनचं लाकूड आहे, पाईनच्या लाकूडवरती हे तुम्ही सुरू केलेलं आहे. आणि ही मशीन आहे ती लेझर प्रिंटिंग करते.
Laser painting.
Right. खूप म्हणजे त्यांची मी तुळशीची शेती बघायला आलो होतो आणि मला लक्षात आलं की हे पेंडॉल करतायत छानसं. तर आता हे पण आपण एकदा दाखवतो. आणि राव, हे वर्क कसं होतं बरं?
आता हे बघा, एक कॅम्प्युटरवरती पहिलं
हां, डिझाईन द्यायची.
डिझाईन द्यायचं आणि ते मशीनवरती सोडायचं आणि त्याच्यानुसार ते तयार केलं जातं.
हां, म्हणजे ह्या लेझरला कम्प्युटरची डिझाईन ऑलरेडी दिलेली आहे तुम्ही.
हो.
हम्म. आणि मग ह्या लेझर टेक्नॉलॉजीनं काय काय करू शकतो आपण प्रिंटिंग?
आता हे म्हणजे माझा मुलगा स्वतः डिझाईन बनवतो, म्हणजे जे विठ्ठलाची मूर्ती, माऊलींची मूर्ती हा स्वतः मुलगा डिझाईन करतो आणि ती याच्यावरती कॅम्प्युटरवरती वरून मशीनवरती सोडली जाते आणि त्यानुसार ते
हम्म. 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 बर. आणि मग अशा पद्धतीनं आपण कशा कशाची डिझाईन करू शकतो?
याच्यामध्ये आपण पाहिजे तर सर्व म्हणजे नुसते विठ्ठल माऊली किंवा देवाची कोणतीही मूर्ती असू द्या किंवा एखाद्या माणसाची बी मूर्ती जशी आहे तशी डिझाईन करून याच्यामध्ये आपण तयार करू शकतो.
राईट. आणि तुम्ही एवढ्या तीन मशीन का घेतल्यात?
आता हे जसं मार्केट वाढत जाईल तसं तसं आम्ही बिझनेस वाढवलेला आहे.
हम्म.
पहिलं एकच मशीन होतं, त्याच्यानंतर जसं मार्केटमध्ये मागणी वाढली त्यानुसार मग तसं ते वाढवत वाढवत गेले. एकच्या दोन झाल्या, दोनच्या तीन झाल्या.
आणि ही कल्पना कशी सुचली तुम्हाला?
म्हणजे आता ते मुलगा आमचं डिझाईन करतो, मी आळंदीमध्ये तुळस टाकतो, तिथं ती मूर्ती पाहिली, तो माणसाचा फोटो तयार करतो, त्याच्यावरनं लक्षात आलं की तो आपले माऊलींच्या किंवा विठ्ठलाच्या जे पाहिजे ते साईजमध्ये मूर्ती तयार करू शकतो.
हम्म.
आणि त्याचाच अनुभव घेऊन मी त्याला ते सांगितलं की बाबा तू हे कर, आणि त्यानुसार त्याने ते तयार केलं आणि ते मार्केटमध्ये आणलं.
किती वर्ष झाले तुम्हाला आता ह्या व्यवसायात?
आता हे मी तिसरं वर्ष आहे माझं.
तिसरं. पहिली मशीन आणली ती कोणती?
पहिले छोटे ही आणली छोटे सिंगल.
ही ही पहिली आणली. ओके, वा. मग ह्याच्यासाठी काही प्रशिक्षण वगैरे
तेच ना, इंटेरियर डिझायनर ते बनवता आलं पाहिजे ना सु सुरुवातीला मग.
नाही? पण नाही, हे झालं तुम्ही डिझाईनबद्दल, ते काय तुम्ही बाहेरनं पण करून घेऊ शकता, तुमच्याच घरात डिझायनर असल्यामुळे ती गोष्ट आहे.
हां, हो,
पण हे वर्क कसं होतं याच्यासाठी
वर्क म्हणजे थोडंसं अनुभवाने, म्हणजे त्या क्षेत्रात काय वेगळं काय नाही.
असं वेगळं काही प्रशिक्षणाची गरज नाही. बघा किती साधी कल्पना होती आणि त्या कल्पनेचं त्यांनी व्यवसायामध्ये कसं रूपांतर केलं. आता ह्याची जी गुंतवणूक आहे ह्या पहिल्या मशीनची ती किती?
ही पाच लाखाची आहे पहिले, ही जवळजवळ साडेसहा लाखाची आहे आणि ही चार लाखाची आहे,
ही पाच लाखाची, ही साडेसहा लाखाची आणि ही म्हणजे साधारण पाच आणि चार नऊ आणि हे सहा, पंधरा लाखाची गुंतवणूक आहे.
पंधरा लाखाची.
आणि याची तुमची मंथली उलाढाल किती आहे आता?
आता मंथली सर्वसाधारण ऐंशी नव्वद हजार रुपये मंथली उलाढाल असते.
बरं, ऐंशी नव्वद हजार रुपये मंथली उलाढाल. माणसं किती लागतात?
माणसं तर आमची मंडळीच पाहते आता सध्या, आणि मुलगा हो मिसेस पाहतात, बाकी कोणाची गरज नाही, एकच माणूस.
एक तुमच्याच मिसेस त्या बघतात, बाकी कोणाची गरज नाही, एकच माणूस लावून जाऊ. आता हे बंद करून ठेवलं तरी चालतं का?
हो, बंदच करतो, कारण ते थोडंसं प्रदूषण होतं ना, त्याला आपण हे लावलेलं आहे बाहेर, हां, दोर वरती काढायला.
हां, हे बाहेरच्या बाजूला तुम्हाला याला जागा किती लागते? जागा किती लागते?
सर्वसाधारण आता ही पंधरा बाय वीसची जागा आहे.
पंधरा बाय वीसची जागा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही तीन मशीन बसवल्यात.
हो,
मंथली ऐंशी ते नव्वद नव्वद हजाराची उलाढाल होते, बरोबर?
मंथली मार्जिंग आहे सर्वसाधारण पन्नास टक्के मार्जिंग आहे.
मार्जिन किती आहे व्यवसाय? पन्नास टक्के मार्जिन आहे, म्हणजे साधारणपणे. पण हे तुम्ही एका मशीनची ऐंशी नव्वद सांगितली का तिन्ही मशीन?
नाही, टोटल तीन मशीनचं, टोटल तीन मशीन.
बरं. आणि ह्याची मागणी कशी आहे ग्राहकांची?
मागणी आपण मार्केट शोधला आणि त्यानुसार जसं लागेल तसं माल तयार करून मार्केटमध्ये.
हे मार्केट कुठलं आहे तुमचं?
हे मार्केट आता पंढरपूर, आळंदी किंवा आता तिकडं जालना वगैरे तिकडं पण जातं, नाशिकला जातं, नगरला जातं, सोलापूरला जातं.
हम्म. हम्म.
म्हणजे जिथं जिथं धार्मिक स्थळ आहे त्या त्या ठिकाणी जातं.
जे जे धार्मिक स्थळ आहे त्या ठिकाणी ते जातं. आणि हे तुम्ही जे बनवता पेंडॉल, त्याच्याशिवाय आणखी काय काय बनवता येऊ शकते ह्या मशीनवरती?
सध्या म्हणजे जे आपलं इंटेरियरला जे कटिंग होतं, जाळी वगैरे, आता ते माझ्याकडे फोटो वगैरे आहेत त्याचे, त्यानुसार मग ते जसं गिऱ्हाईकाची मागणी असेल, देवघरामध्ये जे मोठी समजा याची साईबाबाची मूर्ती जेवढ्या मोठ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही बनवून देतो, त्याला लायटिंग बी करून देतो.
हम्म. करेक्ट, बरोबर. तुम्हाला आठवत? आणि रॉ मट ओके, आणि रॉ मटेरियल काय काय लागतं याला?
Raw material A C P असतं, त्याच्यानंतर आपलं वूड वूडमध्ये पण होतं, ॲक्रेलिकमध्ये होतं, पी व्ही सी होतं.
बरं, ॲक्रेलिकची पण कटिंग होते.
हो, ॲक्रेलिक हे होतं, एम डी एफमध्ये होतं.
हम्म. हे बघा ना, त्यांच्याकडे ॲक्रेलिकची कटिंग तुम्हाला माहिती आहे की जिथे मोठे हॉटेल्स आहेत किंवा तुमच्या घरातल्या इंटेरियर डेकोरेशनमध्ये सुद्धा ॲक्रेलिकची कटिंग होते.
हे सर्वसाधारण हे ॲक्रेलिकमध्ये कटिंग होतं.
हे बघा, ॲक्रेलिकची कटिंग आहे.
ही एक्झॅक्टली ॲक्रेलिकची कटिंग समजा तुमच्या टेरेस असेल, टेरेसच्या बाहेर काही डिझाईन केल्या जातात किंवा वर सिलिंगला सिलिंगला आहे त्या ॲक्रेलिकची कटिंग वगैरे ह्याच्यावरती होऊ शकते.
देवघरामध्ये देवघरामध्ये सिलिंगला
त्यामुळे त्यांनी फक्त सांगितलं त्याप्रमाणे केवळ एकच नाही बरं त्याची व्हरायटीज बघा वेगवेगळ्या पद्धतीच्या या आकारामध्ये बनतो. आकार किती बनवू शकतो आपण?
आकार म्हणजे जसे गिरायकाची मागणी असेल त्यानुसार आकार बनवू शकतो.
कमीत कमी किती आकार बनवू शकतो?
आत्ता आपण ह्या तीन मशीनवरती तर सर्वसाधारण एक दहा इंचापर्यंतच बनवतो.
दहा इंच. आणि मोठा आकार किती?
मोठा आकार चार ते आठ फुटापर्यंत असते, आठ फुटापर्यंत पण असते.
तेवढी ॲक्युरेट कटिंग होते.
हो, ह्या मशीनवरती चार फुटापर्यंत होतं आणि जे आपल्या तिकडल्या शे शॉपमध्ये त्याच्यामध्ये आठ फुटापर्यंत होतं.
आता ह्या मशीनमध्ये हे जे हे मशीन आहे ह्याच्याबद्दलची थोडी माहिती सांगा बरं. हे लेझर कसं वर्कआउट होतं?
लेझरबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
नाही कसं होतं म्हणजे ह्याला डिझाईन तुम्ही दिली इथं कम्प्युटरला, कम्प्युटरची डिझाईन इथं आणून लावली की हे ऑटोमॅटिक लेझर काम करायला लागतं.
हो, ॲटोमॅटिक कट होतं.
ह्याला काही लिक्विड वगैरे काही लागतं?
लिक्विड वगैरे फक्त एक महिन्याला त्याला हे करावं लागतं, मेंटेनन्स करावं लागतं. आणि हे पाणी आहे, चिल्लर आहे, त्या चिल्लरमधून लेझर येतं इकडं.
चिल्लर म्हणजे
चिल्लर म्हणजे पाणी आहे, त्या पाण्यातून ते लेझर तयार होतं.
हां बरं, पाण्यातनं लेझर. बरं, मग ह्याचा हे याची तपासणी करण्यासाठी म्हणजे हे कुणी पोल्युशन होतंय का वगैरे असे पाहणी करण्यासाठी कुणी येतं का पोल्युशन का?
नाही आहे, म्हणजे नाही आहे.
असं काही नाही. आपण परवानगी घेतली आणि त्याप्रमाणे व्यवसाय सुरू केला.
हो
छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या महाराष्ट्राने समजून घ्यायला हव्यात. आणि अशा कल्पक हे बघा त्यांचं हे रॉ मटेरियल, पण आता हे राहिलेलं जे वेस्टेज आहे ह्याचं काय होतं पुढं?
हो, राहिलेले वेस्टेजच आहे ते.
हां, ह्याचं काय होतं पुढं?
नाही सध्या तरी काय नाही त्याचं अजून काय आपल्याला तसं काय हे नाही. पण जे ॲक्रेलिक वगैरे आहे ते आपलं रॉ मटेरियलमध्ये जातं, फक्त वुडन आहे ते आपलं स्क्रॅपच होतं
मग हे तुम्ही टाक हम्म. ते काय जा जाळण्यासाठी वापरता कुठल्या गोष्टी?
जाळण्यासाठी.
इंटरेस्टिंग आहे. आणि अशी लोकं मला भेटतात आणि मला बरं वाटतं की याच्यातनं काहीतरी नवीन गोष्टी महाराष्ट्राला सुद्धा समजून घेता येतील. आता महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये जे काम करणारे लोक आहेत ते काही तुमचे स्पर्धक नाही आहेत.
हां हो,
जर कुणाला असं वाटलं की या संदर्भामध्ये तुम्हाला ऑर्डर परत द्यायची आहे किंवा नवीन उद्योग सुरू करायचा तर त्यांनी काय करायला पाहिजे?
त्यांनी म्हणजे आता जर त्याला जर त्यातलं थोडंसं माहिती असेल किंवा ज्ञान असेल ना, तर त्यानुसार त्यांनी म्हणजे मार्केटमध्ये काय चालेल या हिशोबाने मग त्यांनी माहिती घेऊन त्या हिशोबाने थोडंसं याच्यामध्ये उतरलं तरी चालेल.
हम्म. हम्म. तेवढं मार्केट आहे आहे
हो, तेवढं मार्केट म्हणजे आता याचं लिमिटेड आहे, पण जे आपण हे करतो देवाचे फोटो वगैरे करतो ते भरपूर प्रमाणात चालू शकतं.
तेवढी संधी आहे मार्केटमध्ये.
हो, संधी आहे.
आणि कमीत कमी किती गुंतवणूक लागेल?
कमीत कमी आता मी तर इथं टोटल वीस पंचवीस लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलेले आहे.
पण ती शेवटी झाली तुमची पहिली इन्व्हेस्टमेंट किती?
हो, पहिले एक दहा लाखापर्यंत.
दहा लाखापासून सुरू करायचं. त्याच्यात जागा आली का नाही?
त्याच्यात जागा आली ना, जागा आता स्वतःची आहे म्हणून ते जागेला भांडवल लागलेलं नाही आहे, स्वतःची जागा असल्यामुळे.
हम्म. हम्म.
जर रेंटवरती वगैरे घ्यायचं म्हणलं तर मग तो खर्च थोडासा वाढवू शकतो.
यांच्या व्यवसायातली सगळ्यात चांगली गोष्ट मला काय वाटली ती म्हणजे मनुष्यबळ फार कमी लागतं.
हो, मनुष्यबळ कमी लागतं म्हणजे.
एकच मनुष्य करू शकतो तो. ऑर्डर दिली त्यांनी की त्या कॉम्प्युटरला ते आपोआप ते कट करू शकतं.
हं.
सो अशा युनिक आयडियाज आहेत. बरं, बाय the way पुन्हा सांगतो, हे काय त्यांच्या व्यवसायाचं प्रमोशन नाही. मला सहज हे दिसलं आणि नेहमीप्रमाणे महाराष्ट्राला ते सांगावं असं मला वाटलं म्हणून मी ते तुम्हाला सांगितलं. त्यांना काय तुम्हाला प्रश्न, तुमचा नंबर सांगा, आता फोन येतील तुम्हाला, सांगा.
हो, येऊ द्या ना. Nine eight eight one one two one six double one.
Right. आणि मला असा अनुभव आहे की असंख्य फोन कॉल्स येतात, त्यामुळे बऱ्याच वेळेला संबंधित व्यक्ती तितक्या प्रश्नांची उत्तर देऊ शकत नाही. हाच तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे, याच व्हॉट्सअपवरती तुम्ही त्यांना मेसेज पाठवा जर तुम्हाला काही प्रश्न पडले असतील.
हो,
आणि पुन्हा बघा की एक साधी सोपी पण युनिक आयडिया. शेवटी व्यवसायामध्ये महत्त्वाचं काय जे मला आता एवढ्या व्यावसायिकांना भेटल्यानंतर लक्षात येतं ते म्हणजे तुमच्या एक यू एस पी पाहिजे, युनिक सेलिंग पॉईंट पाहिजे. तो आता अशा पद्धतीचा आळंदीपासून काही किलोमीटर अंतरावरती असा एक तुम्ही युनिक सेलिंग पॉईंट शोधला आणि तुमचं शिक्षण
मी ग्रॅज्युएट झालेलो आहे.
एका पदवीधरानं मग या व्यवसायातनं संधी शोधली आणि ती तुम्हाला दिसतीये किती युनिक आहे. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Alandi.